मित्रांनो, लोकसभेला महाविकास आघाडीकडून सर्वात कमी जागा लढवूनही महाराष्ट्रात सर्वात जास्त स्ट्राईक रेट हा sharad pawar गटाचा होता. लोकसभेला महाविकास आघाडी टिकावी त्यामुळे सर्वात कमी जागा घेऊन म्हणजे अठ्ठेचाळीसपैकी फक्त दहा जागेवर आम्ही निवडणूक लढवली. पण विधानसभेला एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. त्यामुळे लोकसभेला जे झाले ते आता विधानसभेला होऊ नये असं sharad pawar साहेबांनी आता स्पष्ट सांगितलं आहे. आणि त्यामुळेच काही दिवसात येऊन ठेपलेल्या विधानसभेच्या तयारीला पवार साहेब लागले आहेत. म्हणून तर त्यांनी उमेदवाराची चाचपणी करायला आता सुरुवात केली आहे. लोकसभेला मॅजिक केल्यानंतर पवार साहेबांनी आता विधानसभेसाठी तुतारी वाजायलाच पाहिजे असं जणू ठरवून टाकलं आहे. काही दिवसाआधी निवडणूक आयोगाने sharad pawar गटाचे तुतारी हे चिन्ह कायम केलं आहे आणि त्याच दिवशी त्यांनी सांगलीमध्ये त्यांच्या पहिल्या उमेदवाराची घोषणाही केली आहे. आर आर आबा पाटील यांचे सुपुत्र रोहित पाटील यांना कवठे महांकाळ या मतदारसंघाचे उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलं आहे. आता रोहित पाटील हे फक्त पंचवीस वर्षाचे आहेत आणि पवार साहेबांचा हा पहिला उमेदवार पाहता त्यांच्या डोक्यात नेमकं काय चाललं आहे हे आपल्याला समजतं. आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्या नव्या पक्षाची बांधणी पवार साहेब नेमकी कशी करणार आहे, नगरमध्ये कुठल्या उमेदवाराला चान्स मिळू शकतो आणि कोणाचा पत्ता कट होऊ शकतो हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहतात आपला लाडका यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, मागील वर्षी राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली आणि राष्ट्रवादीचे दोन भागात विभाजन झाले. ajit pawar एकेचाळीस आमदारांना घेऊन महायुतीत सामील झाले आणि उपमुख्यमंत्रीपद त्यांनी काबीज केलं. काही मोजकेच आमदार पवार साहेबांकडे राहिले. यावेळी सर्व लोकांना असेच वाटलं होतं की पवार साहेबांचे राजकीय अस्तित्व आता संपले म्हणून. पण वयाच्या त्र्याऐंशी वर्षी पवार साहेब एक योद्ध्याप्रमाणे ठाम राहिले आणि लढले आणि लोकसभेला पवार साहेबांनी जी किमया करून दाखवली ती महाराष्ट्राने नाही तर पूर्ण देशाने पाहिली. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही पवार साहेब आपली जादू कायम ठेवण्याच्या मूडमध्ये दिसत आहे. म्हणून तर अजून इतर पक्षात उमेदवाराची जुळवाजुळव करत असताना दुसऱ्या बाजूने पवार साहेबांनी नगरचे उमेदवार ही जवळजवळ घोषित करून टाकले आहे. कधी काही राष्ट्रवादीचे बालेकिल्ला म्हणून ओळखले जाणारे नगरच्या दोन्ही जागा लोकसभेला जिंकून पवार साहेबांनी नगरमध्ये आपली ताकद दाखवून दिली आहे. आता अहमदनगर जिल्ह्यातील विधानसभेतील लोकसभेप्रमाणे मॅजिक करण्याच्या तयारीत पवार साहेब आहेत. अहमदनगर जिल्ह्यात एकूण बारा विधानसभा मतदारसंघ येतात. आता महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये राहुरी, कर्जत, जामखेड आणि पारनेर या हक्काच्या तीन जागासह शेवगाव, पाथर्डी व अकोला अशा एकूण पाच जागा sharad pawar गटाच्या वाट्याला जातील अशी शक्यता आता वर्तवली जात आहे. आता या पाच जागांचा जर आपण आढावा घेतला तर जसे रोहित पाटील पवार साहेबांनी उमेदवार जाहीर केले तसं नगर जिल्ह्यातील पाचही जागावर पवार साहेब तरुण उमेदवार देण्याची ही शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच नवीन तरुण रक्ताला संधी देत पक्षाची पुनर्बांधणी करायची हे सध्या पवार साहेबांच्या डोक्यात असल्याचे दिसत आहे. मागील पाच दशकाच्या राजकारणात sharad pawarच्या डोक्याचा अंदाज कोणालाच बांधता आला नाही. स्वतः त्यांची मुलगी सुप्रिया सुळेही जाहीरपणे सांगते आणि भाजपचे वरिष्ठ आणि महाराष्ट्र लोकप्रिय नेता म्हणून ओळखले जाणाऱ्या नितीन गडकरी साहेबांनी कित्येक वेळा आपल्या भाषणात याचा उल्लेख केला आहे.
आता येणाऱ्या विधानसभेसाठी पवार साहेबांनी जो आपला पहिला उमेदवार घोषित केला आहे त्याचा नवीन चेहरा आणि कमी वय पाहता पवार साहेबांना नवीन आणि तरुण उमेदवारांना घेऊनच आपल्या पक्षाची पुनर्बांधणी करायची आहे असं स्पष्ट चित्र दिसत आहे. पवार साहेब अगदी तीस चाळीसचे जे युवा नेते आहे या युवा नेत्यांना घेऊनच विधानसभेचे मैदान उतरतील ही शक्यता आता वाढलेली आहे. येणाऱ्या विधानसभेला पवार साहेब युवा चेहरा डाव लावतील याचा अंदाज रोहित पवारने दिला होता. काही दिवसाआधी प्रसारमाध्यमाशी बोलताना रोहित पवारने अजितदादा गटाचे बावीस आमदार आमच्या संपर्कात आहे असं सांगितलं होतं. मात्र त्यातील फक्त दहा ते बारा आमदारांनाच पवार साहेब आपल्या पक्षात घेतील असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. आता अजितदादासोबत गेलेल्या आमदाराचे जर आपण विचार केला तर एक्केचाळीसपैकी चौदा ते पंधरा आमदार हे चाळीसच्या आतले आहेत आणि तेच आमदार कदाचित पवार साहेब आपल्यासोबत घेतील असा अंदाज आता लावला जात आहे. मित्रांनो, एकंदरीत कवठे महाकाळची रोहित पाटलाची जी उमेदवारी आहे ती उमेदवारी पाहता sharad pawarना नव्या शिलेदारावर विश्वास दाखवायचा आहे हे आता स्पष्ट झालं आहे. विधानसभेचे हे सर्व गणित पाहता आता नगर जिल्ह्यात पवार साहेब कुणावर डाव लावतील हे सुद्धा आपण पाहून घेऊया. यावेळी sharad pawar गटाकडे राहुलची जागा जाण्याची शक्यता आहे आणि येथील विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे आहे आणि हे सत्तेचाळीस वर्षाचे आहे. sharad pawarच्या युवा नेत्यावर निवडणूक लढवण्याचे प्लान आहे आणि हा प्लान पाहता यावेळी देखील तनपुरे तिकीट फिक्स मानलं जात आहे. दुसरी जागा आहे कर्जत जामखेडची. या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत रोहित पवार आणि हे सुद्धा फक्त अडतीस वर्षाचे आहेत आणि त्यांची देखील उमेदवारी ही फिक्स मानली जात आहे. तिसरी जागा आहे ती पारनेरची. पारनेरमध्ये नीरज लंके हे आमदार होते आणि लोकसभेच्या आधी त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आणि sharad pawar गटाकडून लोकसभेची निवडणूक लढवली आणि जिंकले. हे नीरज लंके हे चौवेचाळीस वर्षाचे आहेत. आता पवारच्या युवा चेहऱ्याचा शोध पाहता पारनेरमध्ये चाळीसच्या आसपास असणाऱ्या राणीताई लंकेचा विचार या ठिकाणी होऊ शकतो. या तीन जागेशिवाय sharad pawar गटाकडे अकोल्याची जागाही जाण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे आणि या ठिकाणी अमित भांगरे यांच्या नावाचा विचार होण्याची शक्यता ही वाढलेली आहे, कारण अमित भांगरे हे फक्त तीस वर्षाच्या आसपास आहे. यानंतर पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे शेगाव पाथर्डी. शेगाव पाथर्डीचा जर आपण विचार केला तर sharad pawar गटाचे संभव उमेदवार म्हणून प्रताप ढाकणे याकडे पाहिले जाते. आता प्रताप ढाकणे हे फक्त एक असे एकमेव उमेदवार आहे जे पन्नासीचे आहे, परंतु त्यांच्यासोबत असलेला तरुणाचा संच पाहता त्यांच्याही उमेदवारीवर नक्की शिक्कामोर्तब होऊ शकतो. मित्रांनो, नगरच्या बारा विधानसभेतील पाच मतदारसंघात पवार साहेबांचे कुठले उमेदवार असू शकतात याबद्दल आपण थोडक्यात आढावा घेतला आहे. या व्यतिरिक्त नगरच्या दुसऱ्या मतदारसंघात कुठलेही संभव उमेदवार असू शकतात, तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.